बांबू बेड निर्मिती ज्या वेळेस आपल्याला करायची आहे त्यावेळेसचा प्रॉपर महिना हा एप्रिल महिना आहे. या एप्रिल महिन्यामध्ये आपण सुरुवातीला जागेची साफसफाई करून घ्यायची आहे. या ठिकाणी जी जागा आपण निवडलेली आहे या जागेतील मातीचा पी एच तपासून घ्यायचा आहे. तर तो पी एच चांगला राहण्यासाठी आपण याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट दोन किलो आणि दोनशे ग्रॅम फोरेट, जे म्हणजे मुळ्यांना कुजव्या किंवा रायझोमला उंदीर किंवा इतर मूळ कुजव्या होऊ नयेत, सदृढ वाढ व्हावी या हेतूने आपण त्या मिश्रणात द्यायचं आहे. यामध्ये आपण माती, वाळू आणि शेणखत याचे दोनास एकास एक हे प्रमाण घ्यायचे आहे. हे सर्व मिश्रण आपण या जागेवर आणल्यानंतर आपल्याला ओटा जो तयार करायचा आहे तो ओट्याचा साईज आपल्याला दहा मीटर लांब, एक मीटर रुंद व पॉईंट साठ सेंटीमीटर उंचीचा ओटा आपण तयार करणार आहोत, ज्याच्यावर आपल्याला दहा सेंटीमीटर अंतराने आणि दहा सेंटीमीटर दोन रोपांमध्ये दोन बियांमधील अंतर या पद्धतीने बियांची पेरणी साधारणतः वीस सेंटीमीटर खोल एवढ्या अंतरावर आपल्याला करायची आहे. या ठिकाणी हे जे बेड तयार करण्यात आलेलं आहे हे बे दोन बेडमधील अंतर पाच ते सहा फूट असून या बेडमध्ये दा बेडची जी उंची आहे ही पॉईंट साठ सेंटी साठ सेंटीमीटर उंची आहे. याची लांबी दहा मीटर दहा मीटर आहे आणि रुंदी एक मीटर आहे. या बा आपण पाहत आहोत हे जे आता बे रायझोम तयार केलेले आहेत या रायझोमचे दोन रोप पेरणीमधलं बियांचं अंतर जे आहे ते दहा सेंटीमीटर होतं, तसं या दोन याच्यामधील अंतर दहा सेंटीमीटर आहे रांगेतील अंतर. याच्यामध्ये आपण दोनशे ग्रॅम फोरेट व दोन किलो सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करत आहोत, जेणेकरून येथे फोटोसिंथेसिस जे रायझोम तयार होणार आहे या बेडवर त्या रायझोमचं फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीची व्हावी, मुळांची वाढ चांगली व्हावी आणि फोरेटमुळे येथे जे उंदीर किंवा मुळांना कुजव्या ह्या प्रकारचा रोग होऊ नये किंवा इतर रोगांचा किंवा कीटकांचा एक उत्कृष्ट दर्जाचे रायझोम तयार व्हावेत हा यामधील हेतू आहे. त्यानंतर आपण रोपांची लागवड केल्यानंतर त्याला आपण नियमित पाणी द्यायचं आहे. त्याच्या दोन वेळा आपण छाटण्या करणार आहोत. तर आपण बांबू बेड जो आपण तयार केलेला आहे या बेडला जे आपण खतं मात्रा देणार आहोत की ज्याच्यामुळे मुळांची वाढ, रायझोमची वाढ चांगल्या दर्जाची व्हावी आणि एक सदृढ रायझोम मिळावेत, तर यामध्ये आपण सुरुवातीला N P K, S S P आणि युरिया असे प्रत्येकी एक किलो व दोनशे ग्राम फोरेट याची मात्रा आपण याला लागवड झाल्यानंतर साधारणतः पंधरा दिवसानंतर एक डोस व प्रत्येक एक महिन्यानंतर एक डोस या पद्धतीने आपण याला खताची मात्रा देत आहोत, जेणेकरून आपल्याला सदृढ, जोमदार आणि एक उत्तम प्रकारचे रायझोम, जे आपण ए वर्ग आणि ब वर्ग असे दर्जाचे रायझोम तयार केलेले आहेत. ज्या कंदाचे चारपेक्षा जास्त फुटवे निघलेले आहेत तो ए ग्रेडमध्ये जात असतो. त्याच्यामध्ये अंगठ्याच्या आकाराचा जो दिसतो तो जो आहे रायझोम तो ए ग्रेडमध्ये जात असतो. साधारणतः ह्याच्यापेक्षा कमी साईजमध्ये जो रायझोम राहिलेला आहे त्याला आपण याला बी ग्रेड म्हणत असतो आणि याला सी ग्रेड म्हणत असतो. परंतु ज्या कंदच चारपेक्षा जास्त फुटवे आलेले आहेत आणि रायझोमची चांगल्या आकाराची ग्रोथ झालेली आहे, आपण त्याला सर्वांना ए दर्जाचा रायझोम असं समजत असतो. या ठिकाणी आपण टुल्डा प्रजातीचे रायझोम पाहत आहोत. या रायझोमच्या चारपेक्षा जास्त कंदांचे फुटवे असल्यामुळे हा अ वर्ग दर्जाचा रायझोम आहे. याच्यामध्ये पेराची जी वाढ पाताळ रायझोमची ती उत्कृष्ट दर्जाची झालेली दिसून येत आहे, त्यामुळे आपण त्याला ए वर्ग रायझोम असं समजत आहोत. ब वर्गामध्ये साधारणतः तीन कंद त्याला फुटलेले असतील आणि त्याच्या त्याचाही आकार अंगठ्याच्या आकाराचा असेल. तर अशा पद्धतीने एका बेडमधून आपण चौदाशे रोपं बांबूची उत्कृष्ट पद्धतीची तयार करू शकतो, जे आपल्याला शेतकऱ्यांच्या शेतावर किंवा शेताच्या ब्लॉक प्लांटेशनला उपयुक्त राहू शकतील. धन्यवाद.
जर मला आता माझ्या जिल्ह्यामध्ये बांबू लागवडीचं मला उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे, तर ते मला कमी कालावधीमध्ये जर रोपं तयार करायचे असतील तर मला ह्या तंत्रज्ञानाच्या आधारावरती फास्टमध्ये मला त्या ठिकाणी रोपं तयार करता येतील. म्हणजे उदाहरणार्थ जर मला जर्मिनेशन करायचं असेल तर इमिडिएटली मी ह्या शेडनेटमध्ये किंवा पॉलीहाऊसमध्ये बेड तयार करून इमिडिएटली जर्मिनेशन बेडवरती बांबूचं बी टाकून त्या ठिकाणी आम्ही ते जर्मिनेशन करून घेऊ. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे रेज्ड बेड आहेत त्या रेज्ड बेडवरती जर्मिनेशन झालेलं रेज्ड बेडवरती आम्हाला त्या ठिकाणी शिफ्ट करता येतील आणि तेच रोपं तुम्हाला इमिडिएटली ते जे काय पॉलीबॅग आहे जे शेतकऱ्यांना आपल्याला द्यायचे आहे त्या ठिकाणी रोपं द्यायचे आहे तर ते पॉलीबॅगमध्ये शिफ्ट करून चांगल्या क्वालिटीचे कमी वेळामध्ये, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय की कमी वेळामध्ये चांगल्या क्वालिटीची दर्जेदार रोपं आपल्याला त्या ठिकाणी देता येतील. आपल्या इथं विशेष करून टुल्डा, बांबूसा टुल्डा आणि बांबूसा बांबूस म्हणजे कटांग बांबू याचे बेड जवळपास या रोपवाटिकेमध्ये सदुसष्ट बेड त्या ठिकाणी आहेत आणि ते आज आपण ते जे बेड जे तयार झालेले आहेत ते जवळपास ए आणि बी म्हणजे अशा दर्जाचे रोपं त्या ठिकाणी रायझोम्स तयार झालेले आहेत आणि ते आपण आता छोट्या पिशवीमध्ये म्हणजे साडेबारा बाय पंचवीस या साईजमध्ये आपण ते शिफ्ट करणार आहोत आणि सेट झाल्यानंतर आपण ते शेतकऱ्यांना किंवा ज्यांना कुणाला त्या ठिकाणी आवश्यक आहेत त्यांना त्याची आपण विक्री करणार आहोत. याच्यातून ह्या सगळ्या ट्रीटमेंटमधून किंवा हे जे आपण सगळी जी काय प्रक्रिया राबवली याच्यामागं उद्देश हाच होता की दर्जेदार आणि ए आणि बी ग्रेडचे रोपं त्या ठिकाणी आपल्याला मिळाले पाहिजेत, ह्या उद्देशाने आपण ही सगळी प्रक्रिया राबवलेली होती. आणि याच्यामध्ये या दोन प्रजाती व्यतिरिक्त मालवेलचं देखील आपल्याकडं चांगल्या पद्धतीची रोपं त्या ठिकाणी आहेत. यासोबतच ॲस्पर आहे, ब्रँडिशी आहे, ह्या बांबूच्या जवळपास पाच ते सहा प्रजातीची रोपं आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण दर्जेदार रोपं त्या ठिकाणी उपलब्ध व्हावीत म्हणून त्या ठिकाणी ही सगळी आपण बेडवरती रोपं तयार केलेली आहेत.